33 कोटी वृक्ष लागवड भ्रष्टाचारामध्ये Amravati चा समावेश. वाढलेल्या रोपांची लावली परस्पर विल्हेवाट. जबाबदारी स्वीकारण्यास दोन्ही विभागांचा नकार. विदर्भ न्यूजची बिग ब्रेकिंग. 2019 साली Maharashtra राज्यात 33 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम मोठ्या जोरात राबविण्यात आला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याप्रकरणी राज्य शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. Amravati जिल्ह्यामध्ये देखील 33 कोटी वृक्ष लागवड योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. यावर मोठ्या प्रमाणात खर्चही करण्यात आला होता. Amravati येथे लागवडीसाठी आणलेली रोपे लागवड न करता जागीच वाळून गेली आहे आणि याचा कुणालाही पत्ता लागला नाही. याबाबत विदर्भ न्यूजने 15 मार्चला बातमी देखील प्रसारित केली होती. वाळलेली रोपे सदर रोपे 33 कोटी वृक्ष लागवड योजनेतील असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. सोमवारी Amravati शासकीय विश्रामगृह परिसरात ही वाळलेली रोपे ठेवण्यात आली होती, तर काही रोपे कचऱ्यात फेकण्यात आली होती. याबाबत विदर्भ न्यूजने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपकार्यकारी अभियंता यांना विचारणा केली असता त्यांनी ही रोपे रस्त्याच्या दुतर्फा लावण्यासाठी संबंधित कंत्राटदार कल्थिया इन्फ्रास्ट्रक्चर यांनी ठेवली असल्याचे सांगितले. जेव्हा ही रोपे प्रत्यक्ष लावले जाईल तेव्हापासून सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी सुरू होईल. सध्या या वाळलेल्या रोपांबाबत बांधकाम विभागाचा काहीही संबंध नसल्याचं उपअभियंता यांनी सांगितले. या वाळलेल्या रोपांबाबत सामाजिक वनीकरण विभागाला विचारणा केली असता ते आमच्या अखत्यारीत नाही असे म्हणून जबाबदारी टाळली. बुधवारी 17 मार्चला शासकीय विश्रामगृह परिसरातील सदर वाळलेल्या रोपांची परस्पर विल्हेवाट लावण्यात आली. या वाळलेल्या रोपांची जागीच माती काढून यांच्या प्लास्टिक बॅगचा ढीग आणि मातीचा ढीग याआधी ठेवलेल्या रोपांच्या या ठिकाणी लावण्यात आला आणि उर्वरित रोपांची परस्पर विल्हेवाट सकाळच्या सुमारास लावण्यात आली. परंतु आता ती वाळलेली रोपे गेली कुठे, कुणी त्याची विल्हेवाट लावली याबद्दलची शंका आता जास्तच तीव्र होताना दिसत आहे. वाढलेल्या रोपांची जबाबदारी न स्वीकारणाऱ्या सामाजिक वनीकरण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या नजरेसमोरून या रोपांची परस्पर विल्हेवाट लावल्या जात असेल तर नक्कीच या सर्व प्रकरणामध्ये कुठेतरी पाणी मुरतंय हे स्पष्ट होताना दिसत आहे. 2019 साली राज्यात राबविलेल्या 33 कोटी वृक्ष लागवडीच्या भ्रष्टाचारामध्ये Amravati चाही समावेश झाला नसेल ना, यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.